काल मोदींसोबत केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली, आज मंत्रिपद सोडण्याची भाजप खासदाराची इच्छा. नवी दिल्ली लोकसभा निकालामध्ये बहुमत मिळालेल्या NDAनं सरकार स्थापन केलं असून तिसऱ्यांदा मोदींनी पंतप्रधानपदाची शपथ घेतली. यंदाच्या निवडणुकीत केरळमध्ये पहिल्यांदाच भाजपचं कमळ फुलणार आहे. नवनिर्वाचित खासदार सुरेश गोपी यांची केंद्रीय राज्यमंत्रीपदी वर्णी लागली. रविवारी पंतप्रधान मोदींनी शपथ घेतल्यानंतर मोदींच्या कॅबिनेटमध्ये वर्णी लागलेल्या सर्वच खासदारांचा शपथविधी पार पडला. यामध्ये सुरेश गोपी हे देखील होते. पण कालच शपथ घेणारे सुरेश गोपी आता आपल्या पदावरून पायउतार होण्याची शक्यता आहे. शपथविधी समारंभानंतर दिल्लीतील एका प्रादेशिक वाहिनीशी बोलताना खुद्द सुरेश गोपी यांनी याबाबत सांगितलं आहे. ते म्हणाले की मला मंत्रिपदाची अपेक्षा नव्हती, त्यामुळे मला लवकरच मंत्रिपदावरून मुक्त केलं जाईल अशी अपेक्षा आहे. केरळमधील भाजपचे पहिले खासदार सुरेश गोपी, ज्यांनी रविवारी केंद्रीय राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली, ते मंत्रिपदावरून पायउतार होण्याची शक्यता आहे. शपथविधी समारंभानंतर दिल्लीतील एका प्रादेशिक वाहिनीशी बोलताना ते म्हणाले की मी मंत्रिपदाची अजिबातच मागणी केलेली नाही आणि लवकरच या पदावरून मुक्त होईन अशी आशा आहे. गोपी यांच्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. मंत्रिपद सोडण्याचं कारण सांगताना ते म्हणाले की मी चित्रपट साईन केले आहेत आणि ते मला करायचे आहेत, पण मी त्रिशूरचा खासदार म्हणून काम करेन. दरम्यान सुरेश गोपी यांनी त्रिशूर लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला आहे आणि केरळमधून भाजपचे पहिले खासदार म्हणून इतिहासात आपलं नाव नोंदवलं आहे. सुरेश गोपी यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे CPI उमेदवार VS Sunil Kumar यांचा 74,686 मतांनी पराभव केला. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.